dia akan

तुम्ही चौकशी कॅन्सल करू घ्या नियुक्ती केलेली तुमची चौकशी माझी माझ्या लेवलवर चालू आहे पण किती महिने करता दोन महिने होऊन गेले माझ्यावर आरोप ठेवले मला निष्कारण करायचं माझ्यावरले आरोप मला निष्कारण करायचं काम रोल संपलाय ना तुम्ही तुमचा खुलासा दिलाय ना तुमचा रोल संपलाय उत्तर द्यायचं आवाज कधी द्यायचं द्यायचंच नाही द्यायचंच नाही असं बंधनकारक नाही का बघल म्हणजे तुम्हाला उत्तर द्यावं लागेल माझं विचार म्हणजे अधिकाऱ्यांना नियुक्ती तुमची केली चौकशी अधिकारी काही येतात मी विचारलं जणं नियुक्ती केली जाणं तुमचं गर मला विचारायचा अहो चौकशी माझी आहे ना अस्कान तुम्ही न्याय माहिती मला मिळाला पाहिजे ना तुला उपस्थित राहून तुम्ही तुमचं मंदच आता त्या दिवशी तुम्हीच हजर नव्हते काय करायचं आहे का मी काय घरी घरी बसून राहणार आहे काय मग आम्ही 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 चक्र ऑफिसला मारायच्या का तुमची यावा लागेल देवा लागेल तुमचं तुम्हाला विचारू शकत काय विचारू शकत का तुम्ही काशीस ती तरहावं म्हणजे काशीस तर आलं म्हणजे करता करता या, या वर का तीनशे तरी करायची काय आता शिस्कित राहा म्हणजे करता येत नाही करता येत नाही करता येत नाही करता येत नाही कराबर काय करायचं ते तुमच्या काय ते बरं तीनशे रुपया चौकशी अधिकारी हाकलून द्या हाकलून असं नाही हाकलून द्यावं हाकलून द्या कोणीतरी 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 हाकलून द्या कोणीतरी हाकलून द्या द्या कोणीतरी हाकलून मला हा द्या द्या कोणीतरी हाकलून द्या आणि पोलिसाच्या हवाली कर ती एवढी दादागिरी असते का दादागिरीये का नाही तर काय तुम्ही तुमची मर्यादा सोडून कामाच्या संदर्भात चौकशी चालवायला चौकशी आवाला पाहिजे मला चौकशी आवाज तुम्हाला मग कधी देणार दोन महिने होऊन गेले ना दोन महिने सहा महिने वर्ष दोन वर्ष काय असंच आहे का तुमचं आता मग माझा आशाचा विषय नाही माझे मला काम आहेत माझ्या कामात कामा आता सहा महिने वर्ष दोन वर्ष ह्या गोष्टी माझ्याकडे सहा महिने बारा महिने दोन वर्ष ह्या गोष्टी थांबणार हा बघू बघू चॅलेंज करतो मी चॅलेंज करतो तुमच्या गोष्टीला हो चॅलेंज करतो अशी बकर बघितले आधी हो बघितले बघितले कमीच तर बसून बघितले मी असे